नमस्कार भावांनो, आज चालू असलेल्या मौजे वेरगाव मैदानात थरार बघायला मिळणार आहे सेमी क्रमांक एकमध्ये आणि सेमी क्रमांक दोनमध्ये. तर सेमी क्रमांक एकमध्ये तुम्हाला माहिती आहे बकासूर आणि मथुरची गाडी लागलेली आहे. तर विरोधात गाडी कोणती? तर विरोधात गाडी आहे सातारा एक्सप्रेस हरिण बलमा आणि थैमानची गाडी असणार. बलमा थैमान विरुद्ध बकासुर मथुर. तर सेमी वनमध्ये बकासूर मथुरचा तास आहे चारवर तास आहे आणि बलमा थैमानचा तास आहे सात. म्हणजे बलमा थैमान कडेने लागलेला आहे आणि बकासूर मथुर मधून लागलेला आहे. आणि सेमी क्रमांक दोनमध्ये देखील प्रेक्षणीय लढत बघायला मिळणार आहे. भुंगा मेहरबान विरुद्ध द्वारलीचा हरण्या सहाशे बावीस पाखऱ्या. सेमी क्रमांक दोनमध्ये हा थरार बघायला मिळेल. तर भुंगा मेहरबानची गाडी आहे कडेनी. सेमी दोनमध्ये तास एकवर भुंगा मेहरबान आणि सेमी दोनमध्ये तास पाचवर हरण्या पाखऱ्याची गाडी. म्हणजेच भावांनो, दोन थरार बघायला मिळतील. सेमी वनला बकासूर विरुद्ध बलमा, सेमी टूला भुंगा विरुद्ध हरण्या, अशा दोन प्रेक्षणीय लढत आता बघायला मिळतील. सर्वांना उत्सुकता लागली आहे. आई एकविरा देवी केसरी दोन हजार पंचवीस जे मैदान आहे पालखी सोहळा यात्रेनिमित्त आई एकविरा देवीचं, याला खूप अ, नामांकित मैदान म्हणावं लागेल, कारण की मुंबई आणि पुण्याच्या सर्व टॉप गाड्या गेलेल्या आहेत आणि या ज्या लढतीत बघायला मिळतील तर मुंबई पुन्हा असंच, म्हणजे मुंबई पुन्हा एक्सप्रेसवे जसं म्हणतोय, गाड्या सुसाट पळतात तशा तिथं गाड्या आपल्याला दिसत आहेत. सेमी वनमध्ये, सेमी टूमध्ये खूप लढती भारी बघायला मिळतील. सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.